तर आता जी काही तुम्ही हे रोप आणलेले, हवा पाणी कसं द्यायला हे सांगा तुम्ही.
हा. त्या फवाऱ्यानं असं
पाणी चार्जिंगच्या स्प्रे न द्यायला, फवाऱ्यानं
बर, हा,
असं चार्जिंगच्या स्प्रेनं
चार्जिंगच्या स्प्रेनं
आणि किती वेळ देताय?
दोन टाइम
दोन टाइम फुल
2
देतो आम्ही.
देतो. हा,
टाइम देताय.
हा, दोनच टाइम दिले.
आत्ता दोन टाइम. पहिले आल्या आल्या पहिले 2 दिवस 3 टाइम पाणी मारलं.
बर, आता ही रोप येऊन किती दिवस झालेत?
पाच.
पाचवा दिवस आहे.
5वा दिवस आहे.
हा.
आता इथं सगळ्यात महत्वाचं, 2 ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की चांगलं केलात, आता ह्या घराच्या सावलीच्या ह्याच्यात तुम्ही केलात, पण ह्या रोपाला तुमच्या 100% झटका बसणार जर सतत उन्हामध्ये जर राहिले.
हम्म. हम्म.
आता इथं एक करायचं, आता इथं तुम्हाला घर बी आहे आणि ही पण आहे, ही जी काही हिरवी नेट आहे का किंवा साड्या आहेत का, तर ह्या तुम्ही इथं बांधा, जेणेकरून इथं जे आहे ना काय व्हायला पाहिजे, थोडीशी सावली आली पाहिजे.
हम्म. हा. शेड नेट बांधायचं. हा, नेट. हो. हं.
निव्वळ 100% पण क्लोज नको करायला, जसं आपण घरात नेऊन ठेवतो, कारण की याला सूर्यप्रकाश सुद्धा भेटणं गरजेचं आहे.
गरजेचं.
आता दुसरा विषय महत्वाचा, आता आज तुम्ही पाणी दिला बरोबर नाही, तर पाणी देऊन सुद्धा ह्याला दाबलं तरी ह्याच्यातून पाणी निघाले का हो?
हम्म. हो, हा.
नाही.
हा.
नाही निघालं. तर लक्षात घ्या, इथं अजिबात कुठल्याही प्रकारचा ओलावा नाही.
गप थांब.
हम्म.
आता बघा, हे पाणी देताना ह्याचे तुषार तयार होतात, बरोबर आहे नाही?
हा.
हा, हा.
हे तुषार तयार होऊन फक्त त्या पानावरच राहतात ते.
हम्म.
आपल्याला काय करायचंय, रोपांच्या मुळ्या कुठं येतात?
बुडाला ते खाली बुडात.
बुडा.
बुडात आहेत, बरोबर नाही?
हम्म.
मग मुळी जर तशी जगली पाहिजे किंवा पांढरी मुळी वाढली पाहिजे, त्याच्यासाठी ओलावा कुठं असलं पाहिजे?
बुडात.
मुळाला.
मुळाला असला पाहिजे म्हणा. तर लक्षात घ्या, इथं मोठी चूक आपली जी काही व्हायलेली आहे, ही आपण फवाऱ्यानं पाणी द्यायला.
हम्म.
आता तुम्हाला इथल्या इथं नळीची ही सोय होती, जर मार्केटमधून जर भेटलं तर शावर आणा, त्या नळीलाच घुसवून भेटतंय आपल्याला, 250 रुपये खर्च आहे फक्त.
हम्म.
ते शावरनं व्यवस्थित पाणी द्या. शावरनं का म्हणालो की पाणी सगळं जे आहे ते पार त्या रोपाच्या त्या मुळी पस्तूर गेलं पाहिजे, एकदम दाट पाणी दिलं पाहिजे.
हम्म.
आणि पाणी दिल्याच्या नंतर एक 10 मिनिटाच्या नंतर तुम्ही हे काढून ह्याला जर दाबलं तर ह्याच्यातून असं पाणी गळालं पाहिजे, एवढं पाणी तुम्ही.
हम्म.
आणि हे किती वेळ दिलं पाहिजे, किमान 3 टाइम तुम्ही पाणी दिलं पाहिजे. तर तुम्ही जर हे अशा पद्धतीने जर पाणी दिलं ना, तर ह्या रोपांना हे सुकून जातील, अक्षरशः पूर्णपणे वाळून जाईल तुम्हाला सांगतो. आणि ही घटना 2 ठिकाणी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये घडलेल्या आहेत. एक मावशी होत्या, धाराशिवला राहतात, गड्याच्या जीवावर दिलं सोडून, गड्यानं पाणी टाकलं का टाकलं, कसं टाकलं, तर ही जी आहे फवारा, असंच फवार, आणि सगळं काय होतं, उन्हात होतं रोप, सगळं जळून गेलं.
हम्म.
त्याच्यामुळे काळजी एवढी घ्या, पाणी देताना फवाऱ्यानं फवारू नका.
गप झालं, थांब.
आता तुम्हाला नळी जर भेटली नसेल तर सरळ घागर घ्या आणि असं विस्कटून टाकतो का पाणी,
ऐक ऐक.
हम्म.
असं ह्याचं पुढचं काढलं तर मस्त पडते पाणी.
असं हा तसं करा, पण
पाणी बरं राहील.
नाही, ह्यानं लय राईट बसतंय.
पाणी एकदम जास्तीत जास्त ओलावा.
5 फवारे मारल्यावर 5-7 घागरी होत्या.
मी काय म्हणालो, पाणी
तुम्हाला मी मारून धावतो, ह्यानं
खाली गळत.
टाकल्याच्या नाही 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 पाणी टाकल्याच्या नंतर ह्याला आता ह्याला दाबल्याच्या नंतर पाणी येईल का ह्याच्यातून,
लय पद्धतशीर बसतंय पाणी.
तुम्ही म्हणायला तसं पोच नाही.
दाबल्यास पाणी आलं पाहिजे, एवढी काळजी घ्या. आणि हे 3 टाइम करा तर आपले रोप वाचणार आहेत. दुसरा विषय, आता जागेवर ह्याला एक करायचे. आता लागवड कधी करणार आहे तुम्ही?
आणि 5 दिवस लागतात.
दोन, हो, दोन.
5 दिवस लागणार आहेत का?
लागतात, लागतात.
तर आता अर्जंट मध्ये ह्याला काय करायचं, मायक्रोन्युट्रिएंट आपल्या VSIचं एका लिटरला 2 मिली, हा पुन्हा 19 19 19 खत बरं का, ते 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी आणि कोराजन जे आहे ते तुम्ही घ्या.
3 दिवस.
समजा तुमचा 15 लिटरचा पंप तुम्ही भरणार तर त्याच्यामध्ये कोराजन तुम्ही काय करा, एक 10 मिली टाका आणि दाट फवारणी जी आहे ती ह्याला घ्या. त्याच्यामुळे काय होणार आहे, खोडकिडीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि 19 19 आणि मायक्रोन्युट्रिएंट वापरल्यामुळं ह्याला जे आहे ते अन्नद्रव्यांचा पुरवठा होईल.
हा.
आणि दुसरा विषय आणखीन, आपल्या घरी 10-26-26 असेल किंवा 9-24-24 असेल किंवा 24-24-0 असेल, जी काही खत असेल किंवा DAP असेल, उगाच 4-4 दाणे ह्याच्या आळ्यामध्ये पडले पाहिजे. असं चिपडून चिपडून टाका, दाट नका टाकू बरं का, उगाच चिपडून चिपडून टाका तुम्ही, जेणेकरून हे असतंय कोकोपीट, ह्याच्यात कुठलं न्यूट्रिएंट नसतंय.
थोडं. हो. नसतं काय नाही, नाही, थोडं पाणी टाकायचं.
त्याच्यामुळे एवढी काळजी जी आहे ती आपण घेणं गरजेचं. नाही तर काय होईल बरं का, अशा पद्धतीनं पाणी आणि सांगितल्याप्रमाणे खत व्यवस्थापन जर तुम्ही केलं नाही ना तर 100% जसं तिथं आता रोप वाळायला चालू झाले का, तसे सगळे तुमचे 4-8 दिवसात सगळे रोप वाळून जातील. तर तेवढी काळजी जी आहे ते तुम्ही सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. ही नॅचरल शुगरच्या माध्यमातून तुम्हाला आव्हान राहील. हे वाळायचं प्रकार जे आहे ते त्याच्यामुळे होईल.
हे सगळं रोप तसलं होतं हे मध्ये नाही का वाळलेलं, असं सगळं कॉर्चिंग झालेलं रोप होतं सगळं.
हा हा ओके, करा क्लोज, बंद करा.